तर Eknath Shinde मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वरळीतून लढावं किंवा मी तुमच्यासमोर ठाण्यातून लढतो, असं आव्हान ठाकरे गटाचे नेते Aaditya Thackeray यांनी दिलं आहे. तसंच आज निवडणूक होत नाही याला लोकशाही म्हणायचं का, असा सवालही त्यांनी विचारला आहे.
बाह्य मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतोय, दीड वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर Worli तून लढावं. ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे. पण हीच महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या जरी चर्चा होत असल्या तरी निवडणूकच होत नाहीयेत. काल परवाकडे पण पाहिलं असेल, हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत, Election कमिशनर त्यांना निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा आणि चंद्रपूर लोकसभा इथे दोन्हीकडे निवडणूक घ्यायला पाहिजे. एक वर्ष झालं तिथून लोकसभेत आणि दिल्लीत आवाजच नाहीये. याला लोकशाही म्हणतो का आपण? महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीयेत. आज आपण पाहिलं असेल तर सेनेटची देखील निवडणूक हे घ्यायला तयार नाहीत, कारण ह्यांच्यात हिंमतच नाहीये. आणि मूळ गोष्ट हीच राहिलेली की आपल्या राज्यात लोकशाही ह्यांनी मारलेली आहे, संपवलेली आहे, ती पुनर्जीवित करण्यासाठी आमचा सगळा हा लढा आहे. अजूनही दिघा स्टेशनचं उद्घाटन आठ महिने तयार आहे तरी झालेलं नाही. उरण लाईन असेल, डोंबिवली मानकोली कनेक्टर असेल, हे तसंच्या तसं पडलेलं आहे. आणि आज देखील मुख्यमंत्री कुठे आहेत घटनाबाह्य? राजस्थानमध्ये आहेत. आदेश आले म्हणून तिथे गेलेत. आपण पाहिलं असेल एम टी एच एलचं अजून उद्घाटन पेंडिंग आहे. मुख्यमंत्री कुठे आहेत? राजस्थानमध्ये आहेत. मोठे उद्योग देखील दुसऱ्या राज्यात जात आहेत. घटनाबाह्य मुख्यमंत्री दुसरीकडे प्रचाराला जातात, शपथविधीला जातात, दिल्लीला बोलवलं की दिल्लीला उडी मारत जातात. पण आमच्याकडे आमच्या महाराष्ट्रामध्ये फेरी मारायला काही त्यांना कुठेच वेळ मिळत
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.